परळीतील mahadev munde हत्या प्रकरणाच्या तपासाला आता वेग आलाय. parli शहर पोलिसांकडून सगळी कागदपत्र पोलीस उपअधीक्षकांकडे सुपूर्द केली गेली आहेत. महादेव मुंडेंच्या कुटुंबियांनी काल उपअधीक्षकांची भेट घेतली, त्यानंतर आता तपासाला वेग आलाय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून. उदय, काय नेमकं कुटुंबियांचं म्हणणं होतं मुंडेंच्या आणि आता पोलीस उपअधीक्षकांनी याबाबत नेमकं पुढचं पाऊल काय उचललंय?
parli येथील mahadev munde यांच्या खून प्रकरणाचा तपास योग्य पद्धतीने झाला नसल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला होता. या संदर्भात आमदार suresh dhas यांनी देखील आवाज उठवला होता. त्यानंतर त्यांनी याच मुद्द्यावर पोलीस अधीक्षकांची देखील भेट घेतली. पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणात लक्ष घालत आता हा तपास अंबाजोगाईचे पोलीस उपाधीक्षक आहेत अनिल चोरमले त्यांच्याकडे दिलाय. त्यानंतर आता parli शहर पोलिसांनी जो तपास केला होता, जी काही कागदपत्रे त्यांच्याकडे होती या खुनाच्या संदर्भात, ती आता अनिल चोरमले यांच्याकडे सुपूर्द केली असून याच दरम्यान आता मुंडे कुटुंबियांनी देखील चोरमले यांची भेट घेतली. तसेच या प्रकरणाचा तपास गतीने करावा अशी मागणी त्यांनी केली असून आता चोरमले यांनी त्यांना आश्वासित केले की या प्रकरणाचा तपास लवकरात लवकर लावून या या खुनाच्या पाठीमागे जे कोण असतील त्यांना जेरबंद करू असं आश्वासन दिले.
हम्म, हम्म.
आता काय कशा पद्धतीने हा तपास होतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी उदय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.